आज शिंदे गटाचे जेही कुठले माणसं आज शिंदे गटासोबत आहेत ते सगळे फक्त कॉन्ट्रॅक्ट आणि टक्केवारी पद्धतीसाठी उभे आहेत. आज जे दिनेश भाऊंसोबत जे लोक उभे आहेत ते त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी उभे आहेत.
विकास निधी ज्यांनी बी आणला तो निमानिम खाल्ला.
त्याच्यानंतर जो कारखाना आहे आपला बंद पडला, विनायकराव अण्णांनी जो कारखाना आणला होता तो ह्या बाकीच्या राजकारण्यांनी बंद पाडला. तो चालू करण्याचं ध्येय धोरण फक्त एकनाथरावांचं आहे.
तर डॉक्टरकीचा पेशा करून आज एवढा अवाढव्य खर्च करू इच्छितो हे शक्य नाही. हा पैसा आलाय फक्त भ्रष्टाचारामधनं.
या भारताला विश्वगुरु, हा भारत विश्वगुरु होता. त्या विश्वगुरूचा कणा, त्या विश्वगुरूचा पाय म्हणजे हा मराठा आहे. मग तो मराठा जर आज संपला, तो मराठा जर मेला तर यांच्या बापाचे झेंडे काय यांना झक मारा लावायचे का?
नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन. NRT न्यूजच्या विधानसभा निवडणुकीचा रणसंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. वैजापूर विधानसभा निवडणुकीमध्ये यावेळेस तिहेरी लढत होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. महायुतीकडून रमेश बोरनारे, महाविकास आघाडीकडून डॉक्टर दिनेश परदेशी, तर भाजपामधून ज्यांना उमेदवारी मिळाली नाहीये त्यानंतर त्यांनी अपक्षचा फॉर्म भरलेला आहे, ते एकनाथ जाधव सध्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. सध्या माझ्यासोबत अपक्षाचा ज्यांनी फॉर्म भरलेला आहे ते एकनाथ जाधवांचे समर्थक आपल्यासोबत आहेत. सध्या मी वैजापूर तालुक्यातील शिवूरमध्ये आहेत. नेमकं या येथील नागरिकांना काय वाटतंय, या पदाधिकाऱ्यांना काय वाटतंय, एकनाथ जाधवांची ही भूमिका योग्य होती का किंवा भाजपामध्ये त्यांनी कायम असायला हवं होतं का, याला काय वाटतं जाणून घेऊया. एकनाथ जाधवांनी फॉर्म भरलेला आहे, अपक्ष ते लढत आहेत, निर्णय योग्य आहे की त्यांनी कायम भाजपमध्ये राहायला पाहिजे होतं?
सर्वसामान्य जनतेच्या हिशोबानं निर्णय एकदम योग्य आहे, कारण सर्वसामान्य जनतेचे ते तळमळीचे उमेदवार आहेत. बाकी उमेदवार फार मोठेले असतील स्वतःला समजतात, पण त्यांची तळमळ फक्त पैसा कमावण्यासाठी आहे आणि जाधव साहेबांची तळमळ ही फक्त सर्वसामान्य लोकांची कामं करण्यात आहे. त्याच्यामुळे त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो योग्य घेतलेला आहे. आणि त्या अपक्षांचे 1994 प्रमाणे अपक्षाचे दिवस आता आलेले आहे, कारण जनता या सरकारवर खूप नाराज आहे. शेतीमालाला कोणत्याही प्रकारचा भाव नाही, आणि इतर प्रोडक्शन फार वाढलेलं आहे, बी बियाणं खूप महाग झालं, शेतीचे इतर गोष्टी खूप महाग झाल्या.
नक्कीच एकनाथ जाधवांचा निर्णय आवडला आपल्याला?
निवड त्यांचा निर्णय योग्य आहे. अपक्ष ते एकनिष्ठ कार्यकर्ते 30 वर्षापासून ते एकनिष्ठ राहणारे आमदार होऊ शकतात तालुक्यामध्ये.
बरं, वाटतंय एकनाथ जाधवांना यावेळी जनता पसंत करेल म्हणून?
हा मग करल ना, का नाही करणार?
बर.
हे जेव्हा सत्तेत असूनही त्यांनी कामं केले नाही, कधीच केले नाही. जेव्हा सत्तेत नसूनही यांनी पूर्ण शिवरगाव असेल, महालगाव असेल, जल शिवरयुक्त जी योजना असेल यांनी स्वतः केलेली आहे. आणि यांचे जे कार्यकर्ते आहे हेच आमच्या म्हणजे साहेबांकडं जेव्हा काही असताना कार्यक्रम वगैरे तेव्हा वर्गणी मागायला येतात. यांनी असं नाही म्हणायला पाहिजे की यांनी काय काम केलं आमच्यासाठी. त्यामुळं आम्हाला एकनाथ भाऊच पाहिजे.
बर, काय सांगा दादा?
जाधव साहेबांनी जो निर्णय घेतला तो एकदम योग्य आहे. कारण सत्ता नसताना या माणसाने जो विकास केला, जे सत्तेतले आहेत त्यांनी हे सांगू नये की आम्ही हे केलं आणि आम्ही ते केलं. ज्या माणसाकडं आज काही सत्ता नसताना त्या माणसाने तालुक्याचा खूप विकास केला. MIDC आणली, शाश्वत विकास काय असतो हे दाखवलं. शाश्वत विकासाप्रमाणे त्यांनी जे शाळा, महाविद्यालय किंवा मग अजून जे जनतेचा विकास असतो तो विकास केला. जो ना की कॉन्ट्रॅक्टरचा किंवा ना की समजा एखादे पुढारी किंवा म्हणजे टगे असतात काय म्हणतात ना ते, त्यांचा विकास केला. जाधव साहेबांमागं फक्त सामान्य कार्यकर्ता आहे आणि तोच सामान्य कार्यकर्ता जाधव साहेबांना आमदार करणार एवढं सांग.
बरं, आपण जर पाहिलं तर एकनाथ जाधव यांचे बंधू देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. असं वाटत नाही का आपल्याला की जाधव कुटुंबियांनी निवडणुकीत तरी एकत्र यायला हो?
सर्वप्रथम मला एक गोष्ट सांगायला आवडेल का एकनाथ जाधव साहेब हे पूर्वीपासून भाजपासोबत एकनिष्ठ आहेत आणि या ठिकाणी त्यांचं काम बघता आणि एक स्वच्छ प्रतिमा असलेला नेता बघता एकनाथराव साहेबांनी जो निर्णय घेतला तो योग्य योग्य आहे. आणि गावकरीच्या हिशोबाने भूमिपुत्र असल्यामुळे आमच्या गावकऱ्यांची एक अपेक्षा आहे का जे के जाधव साहेबांनी सुद्धा साहेबांना मदत करावी आणि जास्तीत जास्त प्रमाणात शिवमधून मतदान कसं देता येईल याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
एकनाथ
विशेष म्हणजे आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सुद्धा आम्ही जाहीर पाठिंबा या ठिकाणी अपक्ष उमेदवार एकनाथराव जाधव साहेब यांना दिलेला आहे. आणि या पाठिंबा देत असताना आम्ही फक्त एकच विचार केला का एकदम निष्कलंक नेता आहे आणि सर्वांशी नाळ जोडलेली ग्रामीण भागातला नेता आहे, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आता एकतेने आणि समृद्धीने विकासासाठी आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
बरं, आपण जर पाहिलं तर एकनाथ जाधव या ठिकाणचे भूमिपुत्र आहेत, मात्र शूरकरांचा म्हणावा तसा प्रतिसाद त्यांना मिळत नाहीये. वाटतंय शूरकरांनी त्यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे म्हणून?
तुमचा प्रश्न अगदी रास्त आहे निर्गज हो, परंतु हा प्रश्नाचं उत्तर देण्या अगोदर मी फक्त 2 मिनटं तुमच्या अनुभवाचा एक थोडा तुमच्या अनुभवाचा एक उत्तर आढावा घेऊ इच्छितो. तुम्ही आज सर्वांचे इंटरव्ह्यू घेत फिरत आहात, तालुक्यात फिरत आहात, सगळ्या पक्षांचे प्रतिनिधींचे तुम्ही आज इंटरव्ह्यू घेत आहात, लोकांची प्रतिक्रिया तुम्ही घेत आहात. तुम्ही आज शिंदे गटाचे जे प्रतिनिधी इथे होते त्यांचा सुद्धा तुम्ही इंटरव्ह्यू घेतला, ठाकरे गटाचे होते त्यांचा सुद्धा तुम्ही इंटरव्ह्यू घेतला. निर्गोष भाऊ, त्या सगळ्या लोकांमध्ये मला एकही माणूस असा दाखवा जो निस्वार्थपणे त्यांच्यासमोर उभा आहे. आज शिंदे गटाचे जेही कुठले माणसं आज शिंदे गटासोबत आहेत ते सगळे फक्त कॉन्ट्रॅक्ट आणि टक्केवारी पद्धतीसाठी उभे आहेत. आज जे दिनेश भाऊंसोबत जे लोक उभे आहेत ते त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी उभे आहेत. आज आमच्या हे एकनाथरावांसाठी उभे असल्याला मला एक माणूस असा दाखवा जो माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी उभा आहे. याच्यात तुम्हाला असे लोक दिसतील, आमचा जन्म होण्या अगोदर एकनाथराव भाजपामध्ये होते. भाजपा म्हणजे विचारधारा. आज तुम्हाला सांगू इच्छितो, गुस्ताखे नबी की एक ही सजा सर तन से जुदा, हे जेव्हा रामगिरी महाराजांनी वक्तव्य, त्यांच्या वक्तव्यावर हे जेव्हा रिॲक्शन आली, प्रतिक्रिया आली, तेव्हा तालुक्यातला ना बोरनारे सर गेले ना दिनेश भाऊ परदेशी गेले. जेव्हा लोक त्यांच्याकडे गेले आपल्याला मोर्चा काढायचा आहे, तेव्हा त्यांनी उघडपणे सांगितलं, भाऊ बॅनरसाठी पैसे घ्या, लोकांसाठी पैसे घ्या, आम्ही येऊ शकत नाही. एकटा वाघ आमचा त्या याच्यात गेला, त्याने सांगितलं गुस्ताखे नबी की एक ही सजा म्हणा काही म्हणा, आम्ही विचारधारेशी एकनिष्ठ आहोत आणि आज आम्ही समाजासाठी इथे उभे आहोत. आज एकनाथराव आज एक निष्कलंक नेतृत्व, आज मनसेने जो पाठिंबा दिला एक निष्कलंक नेतृत्वाला पाठिंबा दिलाय, या गावाने जो दिलाय तो भूमिपुत्राला पाठिंबा दिलाय. काही दहशतीमुळे त्यांच्या मागे असतील, काही टक्केवारीच्या प्रलोभनामुळे त्यांच्या मागे असतील, पण जो सर्वसामान्य माणूस आहे तो सर्वसामान्य माणूस आज मनावर हात ठेवून एकनिष्ठ एकनाथ हे म्हणूनच एकनाथरावांच्या समोर प्रेशर कुकरचं बटन दाबून त्यांना निवडून देणार आहे, याच्यात तीळ मात्र शंका नाही.
पुन्हा येतो मी तुमच्याकडे. आपण जर पाहिलं तर एकनाथ जाधव यांचे भाऊ देखील या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. वाटतं की कधीतरी एक जाधव कुटुंबियाने एकत्र यायला हवं?
ते आता त्या विषयाबद्दल मी बोलू शकत नाही, पण जे आता आमचे मनसेचे कार्यकर्ते असतील आणि एकनाथरावांचे समर्थक आणि जे काही बीजेपीचे बरेच कार्यकर्ते त्यांच्या सोबत आहे, असं नाही की अपक्ष फॉर्म भरलाय म्हणून बीजेपीच्या लोकांनी त्यांना लगेच पाठिंबा दिला नाही, तर ज्यांना सपोर्ट करायचं ते करताय. आणि बरंच काही असं आहे की ते काही गोष्टी तुम्हाला निवडणुकीनंतर कळेल.
नक्कीच. आपण जर पाहिलं तर विकास निधीवरून जे आहे तो आता सध्या श्रेयवाद पेटला आहे. रमेश बोरनारे म्हणतायत हा निधी मी आणलेला आहे, डॉक्टर दिनेश परदेशी म्हणतायत हा निधी मी आणलेला आहे. नेमका वैजापूरमध्ये हा विकास निधी कोणी आणला?
विकास निधी ज्यांनी बी आणला तो निमानिम खाल्ला, त्याच्यामुळे निधी किती आणला याला महत्त्व नाही, कामं प्रत्यक्षात किती झाली याला महत्त्व आहे. बरोबर आहे की नाही?
आता हा विकास निधी कोणी आणला?
हा विकास निधी हा म्हणजे जसं रोजगार हमीमधून रस्त्याची कामं चालू आहे, पण ते बी व्यवस्थित चालू नाही आहे. जसं आपण चटई गोळा करतो ना, तसं डांबर गोळा केल्यासारखा रस्त्याची स्थिती आहे आता सध्या.
आपण जर पाहिलं तर तरुणांचा मोठ्या प्रमाणामध्ये एकनाथ जाधव यांना पाठिंबा दिसतोय. काय कारण या सगळ्या गोष्टींचा?
एकनाथराव जाधव साहेब हे एक निष्ठावंत माणूस आहे, त्यामुळे सर्व तरुणांचा त्यांना पाठिंबा आहे.
तरुणांचा का पाठिंबा तेवढा?
तरुणांचा ते सत्तात नसताना सुद्धा हे गरिबाचे गोरगरिबांचे काम करते, त्यामुळे त्यांच्या मागे आहे.
शिवचे तरुण एकनाथ जाधव यांच्या पाठीमागे दिसत आहेत, वैजापूरचे देखील तरुण असणार का?
100%.
काय तरुणांचा एवढा पाठिंबा का एकनाथ जाधव यांना?
कारण की ते तरुणांना एक प्रोत्साहन देत्या, कारण की त्यांची तरुणांना जी सांगण्याची पद्धत आहे ते ऐकून घेत्या 100%. आणि तरुणांचे जे विचार आहे ते एकनाथ भाऊमध्ये पाहतो आम्ही.
काय वाटतंय, एकनाथ जाधवांनी अपक्ष ते फॉर्म भरलेला आहेत, बरेच वर्ष खरं त्यांनी संयम ठेवलेला होता, त्यांचे म्हणणं आहे आता माझा संयम सुटला आणि त्यांनी आता अपक्षाचा फॉर्म भरलेला आहे. वाटतंय जनता पसंत करेल त्यांना?
मग जनतेच्या प्रोत्साहनाखातीर तर त्यांनी अपक्षाचा फॉर्म भरला. ते 30 वर्षापूर्वी एकनिष्ठ होते, एकनिष्ठतेचे त्यांना ते फळ भेटले नाही, त्याच्यामुळं कार्यकर्त्याच्या आग्रहाखातीर त्यांनी अपक्ष म्हणून फॉर्म भरला. कारण कार्यकर्त्यांचा फॉलोअप त्यांना जास्त होता आणि तरुणांसाठी त्यांची तळमळ चांगली होती.
<clears throat> ज्या गावामधून शिवचं राजकारण बदललं जातं असं शिऊर गावामधले एकनाथ जाधव भूमिपुत्र आहेत, मात्र शिवकरांचा म्हणावा तसा प्रतिसाद आपल्याला बघायला मिळत नाहीये.
प्रतिसाद शिऊरमधून साहेबांना भरपूर आहे. असं फक्त समोर जरी दिसत नसलं ना, ते दोन्ही बंधू एकत्र असल्यामुळे काहीचा सपोर्ट पाठीमागून आहे आणि काही समोर येऊ शकत नाही. पण साहेबाचं काम शिऊरमध्ये होणार, भरपूर होणार आणि तालुक्यात बी त्यांना चांगलाच प्रतिसाद आहे. कारण आम्ही फिरतो ना तिकडं खेडेपाडे, भरपूर तरुण वर्ग, म्हातारे माणसं, सर्वांचा साहेबांना चांगला प्रतिसाद आहे.
5 वर्षामध्ये एकनाथ जाधव कुठे आपल्याला जास्त फिरताना बघितले नाही, मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावर आपल्याला जास्त फिरताना दिसतात असा आरोप देखील वैजापूरमधून होतो, यांना पाहायला मिळतोय.
हा आरोप खोटा आहे. 5 वर्ष नाही, ते 15 ते 20 वर्षापासून इकडे फिरत होते. आधी ते सुरुवातीच्या निवडणुकीच्या वेळेस त्यांना इकडे वेळ नव्हता, पक्षाने दुसरं काम दिलं असल्यामुळे ते तेव्हा ते इकडे फिरू शकले नाही, म्हणून त्यांना मतदान कमी पडलं. पण ह्यावेळेस जाधव साहेब 100% निवडून येणार.
काय सांगणार?
या सांगता का आम्ही हे कामं केले, ते का आमदार सांगतात, शिवसेने दोन्ही उमेदवार सांगता आम्ही हे कामं केले, ते कामे केले. हे फक्त आहे ना स्वतःचे काम, स्वतःपुरतं स्वतःचे कामं करता. जर हवेच्या कडाने गेलं समजा तर ही जमीन जर कोणाची आहे तर ही आमदार साहेबांची आहे. हवेच्या बाजून बघितली तर ही सामान्य शेतकऱ्याची आहे. हिला पाणी आहे, हिला का बरं पाणी नाही? कारण की ही ना आमदार साहेबांची जमीन आहे.
तरुणांना रोजगार आहेत का वैजापूरमध्ये?
वैजापूरमध्ये तरुणांना रोजगार नाही.
मग एकनाथ जाधव तुमचे स्वप्न पूर्ण करतील का?
करतील, 100% करतील. त्यांचं पण स्वप्न आहे MIDC झाली पाहिजे रोटेगाव लगत, तिथं ती जागा आहे तिथं.
फक्त आश्वासनाचा पाऊस पडताना आपल्याला पाहायला मिळतोय, मात्र निवडून आल्यानंतर काहीच आपल्याला दिसत नाहीये. असं सेम एकनाथ जाधव करतील का?
नाही, असं होणार नाही. कारण या एकनाथराव जाधव साहेबांचं ध्येय धोरण वेगळं आहे. शाश्वत विकास काय हे त्यांचं ध्येय धोरण आहे. शाश्वत विकास म्हणजे आता ही MIDC आणली, याच्यामध्ये 20 व्यवसाय, 20 व्यवसाय म्हणलं किमान 400 जण इथं काम करतात. हे बाकीचे जे बोलले ना का प्लॉटिंग वगैरे, हे त्यांना पैसे देऊन बोलायला लावलेलं आहे समजा विषय असा आहे. आणि त्यांचं धोरण हे फक्त MIDC, ती MIDC चालू करणे. त्याच्यानंतर जो कारखाना आहे आपला बंद पडला, विनायकराव अण्णांनी जो कारखाना आणला होता तो ह्या बाकीच्या राजकारण्यांनी बंद पाडला. तो चालू करण्याचं ध्येय धोरण फक्त एकनाथरावांचं आहे. त्यांचं म्हणणे तो कारखाना चालू करून सर्व तरुणांना रोजगार द्यावा. त्यांच्या 4-5 कंपन्या तिथं जवळपास 1,500 ते 2,000 लोक काम करतात, अशी यांची एखाद्याची दाखवा. त्याच्यानंतर त्यांची शाळा आहे, त्या शाळांमध्ये जवळपास 1,500 ते 2,000, जवळपास 4,000 शिक्षक कामं करतात. यांचे अशी एखाद्यांची दाखवा फक्त. असं हे शाश्वत विकास हे एकनाथरावांचं धोरण आहे आणि शाश्वत विकासासाठी एकनाथराव निवडून येणार आहे.
मनसेला का वाटलं की आपण या ठिकाणी पाठिंबा दिला पाहिजे एकनाथ जाधवांना?
महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपण जर बघितलं तर ते स्वतः होऊन लोकांना देणारे लोक आहेत, म्हणजे यामध्ये कोणताही भ्रष्टाचार ते करणार नाहीत. आणि विशेष म्हणजे प्रत्येक प्रगतीच्या मार्गामध्ये ते कुठेही अडथळा तयार करणार नाही, स्वतःसुद्धा कमवण्यासाठी ते उभे नाही आहेत. आम्हाला त्यांची पार्श्वभूमी पूर्ण माहिती आहे, आम्ही लहानपणापासून त्यांना बघतोय. विशेष म्हणजे या ठिकाणी उभे असलेले आणि जे जे लोक आपल्याला बाईट देत आहेत, बोरनारे सरांसोबतचे असतील किंवा दिनेश भाऊसोबतचे असतील, हे सर्वजण या कॉलेजमध्ये शिकलेले जे त्यांनी उभं केलेलं आहे. विशेष म्हणजे हा शैक्षणिक दर्जा त्यांनी आम्हाला दिला, शैक्षणिक सुविधा जर आम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या तर निश्चित त्यांच्या पाठीमागे आम्ही उभं राहिलं पाहिजे अशी एक भावना होती आणि त्या भावनेमुळेच आम्ही या ठिकाणी आलो आहे.
नक्की आपण जर विरोधकांकडे जर बघितलं, एकनाथ जाधवांच्या विरोधकांकडे परदेशी वर्सेस बोरनारे असा सामना आपल्याला करता पाहायला या ठिकाणी मिळतोय. मात्र दोघांपैकी दोघं म्हणतात की आम्ही वाणी साहेबांच्या खरे विचारांच्या वारसदार आहोत, वाणी साहेबांच्या नावाखाली मत वळवण्याचा प्रयत्न सुरू आहे, असं वाटतं आपल्याला?
ह्या प्रश्नाची सुरुवात मी थोडी वेगळ्या पद्धतीने करू इच्छितो. वैजापूर तालुक्याला आपले जे पहिले आमदार सापडले ते आहेत विनायकरावजी पाटील साहेब. विनायकराव पाटलांनंतर तसा खरा हिरा आपल्याला आजपर्यंत सापडला नाही याची खंत आहे. परंतु तुम्ही वाणी साहेबांबद्दल जो प्रश्न विचारला, वाणी साहेबांनी आपल्या कार्यकाळामध्ये विनायकराव पाटलांचं कार्य पुरेपूर तळागाळापर्यंत नेण्याचं काम करण्याचा त्यांनी इमाने इतबारे प्रयत्न केला, त्याच्याबद्दल त्यांचा सन्मान आहे, मान सन्मान आहे. परंतु आज तुम्ही बघा, बोरनारे सर असतील, दिनेश भाऊ परदेशी असतील, फक्त वाणी साहेबांचा फोटो लावतात परंतु त्यांचं काम करत नाही. एक छोटासा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. दिनेश भाऊंकडे नगर परिषदेची सत्ता आहे 25 वर्ष. अख्ख्या महाराष्ट्रातला एक डॉक्टर मला असा दाखवा की जो फक्त डॉक्टरकीचा पेशा करून आज एवढा अवाढव्य खर्च करू इच्छितो. हे शक्य नाही. हा पैसा आलाय फक्त भ्रष्टाचारामधनं. आज सर्वसामान्यांना सुद्धा हे माहिती आहे. आता दुसरा बोरनारे सर, कुठलाही प्रोफेसर असा दाखवा जो प्रोफेसर पद्धतीने पैसा कमवून आज एवढा अवाढव्य पैसा खर्च करू इच्छितो. त्यांनी सांगितलं 3000 कोटीची कामं आणली. साहेब सांगू इच्छितो, एकनाथराव जर आले 3000 कोटीची कामं येईल की नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देत नाही. 300 कोटीची जरी कामं आली तरी ते शाश्वत असतील आणि चिरकाळ टिकणारे असतील, एवढं मी तुम्हाला सांगतो.
नक्कीच. <clears throat> आता आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटलांनी या ठिकाणी उमेदवार देण्याचं आधी ठरवलेलं होतं, मात्र नंतर त्यांनी माघार घेतली. असं वाटतं की त्यांनी या ठिकाणी उमेदवार दिला पाहिजे होता?
पहिली गोष्ट म्हणजे कोणताच जो नेता आहे, आज मनोज जरांगे पाटील म्हणजे मराठा आरक्षणाचे आणि मराठा समाजाचे गरजवंत मराठ्याचे दैवत आहे. मग जो गरजवंत मराठा आहे त्या गरजवंत मराठ्याचे नेतृत्व आहे तर ते नेतृत्व डायरेक्ट ढळाढळ बोलू शकत नाही, कारण का आज समाजाचा लढा आहे. 350 वर्षापूर्वी नंतर छत्रपती शिवशंभूंच्या नंतर आज मराठा समाज इतका एकत्र आला, त्या समाजाच्या एकीला फूट पडू नये म्हणून जरांगे पाटलाला एकदम योग्य निर्णय घेणं होतं. आज या वैजापूर तालुक्यातला जो मराठा नेता आहे, जो मराठे मतदार आहे, हे मराठ्याचं जे मतदान आहे, जे मतदान करणारे आणि जे मतदान घेणारे यांना एक लाज वाटली पाहिजे. कारण का मी एक गर्ववंत मराठा आहे आणि या मराठ्याची त्या ठिकाणी मी उपोषणामध्ये आंदोलनामध्ये सतत हजर होतो. आज ज्या पण पक्षासाठी, एक मिनिट बाजूला थांबा, या ज्या पण पक्षामध्ये लोक आहे मग ते उबाठा असो नाही तर शिंदे असो नाही तर कोणी असो, मी पक्षावर बोलणार नाही, मी एक सामान्य मराठा म्हणून इथं बोलतोय. मी कोणत्याच पक्षासाठी नेते नाही, ते एक मराठा म्हणून बोलतोय. यांनी आज जे पक्षाचे उपरणं घातलेले आहे ना गळ्यात, एक वेळेस मराठा कडवा असावा पण भाडवा असावा, या वक्तव्याचा मराठा पाहिजे. सत्ता आल्या सत्ता गेल्या, आतापर्यंत सत्ता भरपूर झाल्या, हे डांबर फुटणारे यांचा विकास होणार आहे, पण आतापर्यंत जे मराठा भावांनी फाशा घेतलेल्या आहे ते वापिस नाही आणू शकत. त्यांच्या बलिदानाचं काय? आणि याच्यानंतर जे मराठा समाजाचे लोक फाशी घेणारे, जे तरुण फाशी घेणारे, शिक्षणापासून वंचित राहणारे, त्यांचं काय? त्यांना हे न्याय देऊ शकता का? त्यांचा तळतळ त्यांचं काय? त्याविषयी हे बोलणार आहे का? हे उपरणे टाकून म्हणून राहिले मा बाप हा मा बाप तो. अरे पण ज्या मराठा समाजांनी आतापर्यंत युवकांनी जे फाशीच्या याला लटकले त्यांचं काय आहे? समाज वाचला पाहिजे. आज आम्ही वाचलो तर या देशासाठी, या देशातील देवदेश धर्म संस्कृती याचा झेंडा कुठतरी वर लोकू. या भारताला विश्वगुरु, हा भारत विश्वगुरु होता, त्या विश्वगुरूचा कणा, त्या विश्वगुरूचा पाया म्हणजे हा मराठा आहे. मग तो मराठा जर आज संपला, तो मराठा जर मेला, तर यांच्या बापाचे झेंडे काय यांना झक मारायला लावायचे का?
नक्कीच एक आक्रमक भूमिका आपल्याला या ठिकाणी वैजापूरच्या तरुणांच्या पाहायला मिळत आहेत. आपण जर पाहिलं तर रमेश या आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटलांनी खरं तर उमेदवार दिलेला नाहीये हे आम्हाला पटलेलं आहे. कारण या ठिकाणी आपण जर पाहिलं तर एकनाथ जाधव देखील आहेत. हे सर्वांना शेवटचा प्रश्न विचारतो, एकनाथ जाधवांना का पुन्हा संधी, एकनाथ जाधवांना का संधी द्यावी असं वाटतं आपल्याला?
एकनाथ जाधव जे संधी दिली तर आपण ते पुन्हा काहीतरी शाश्वत विकास करणार असे संधी.
एकनाथ जाधवांना का संधी वाटते आपल्याला?
एकनाथ जाधव ही जाणकारी नेता आहे.
बरं, का वाटते?
सर्वसामान्याची ते राखणार.
एकनाथ जाधवांना का संधी वाटते?
संधी म्हणजे संधीचं साधन बनवणारे एकनाथ जाधव आहे असं मला वाटतं, त्याच्यामुळे एकनाथ जाधव साहेबाला संधी द्यावं वाटतं.
बरं, जाधवांना का संधी द्यावी वाटते?
उच्च शिक्षित आणि स्वच्छ प्रतिमा असलेला नेता आहे, म्हणून त्यांना संधी द्यायची.
एकनाथ जाधवांना का संधी वाटते?
कारण ती एक सच्चा माणूस आहे आणि ते कोणतंही काम त्यांनी आतापर्यंत चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. त्यांचा कुठलाही भ्रष्टाचार त्यांच्यावर नाही आहे आणि ते पुढं काम करतील याची आम्हाला जाणीव आहे, म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट करतो, म्हणून त्यांनी हे करावं.
जाधवांना का संधी वाटते?
संधी हे पहिले आमदार सांगता आम्ही 3000 कोटीचे कामं केले, हे सारे 300 कोटीचा कारखाना चालू करू शकत नाही आणि 3000चे कामं काय केले वैजापूर तालुक्यामध्ये त्यांनी पहिले हे सांगावं आणि मग मत मागायला जावं. यांना मालगाव ज्या ज्या गावात गेले त्या गावातून हाकलून द्या यांना.
जाधवांना का संधी वाटते?
जाधवांना यासाठी संधी द्यावा की जे आपलं शंकर स्वामीचे जे मंदिर आहे शिवूरमध्ये, त्यामध्ये इतकं मोठं काम झालं, त्यांना एक रुपयाचा एक घोळ कधी केला नाही. हे शाश्वत आहे, सगळ्या शिवूर गावांना माहिती आहे, त्यामुळे जाधव साहेबांना
जाधवांना का संधी?
एकनाथराव जाधव साहेब म्हणजे एकनिष्ठ, तत्वनिष्ठ आणि सर्व समाजाला आणि शाश्वत विकासाला सोबत घेऊन चालणारं नेतृत्व आहे आणि ह्या नेतृत्वाला संधी द्यावा अशी.
का जाधवांना संधी?
कारण की ते संधीचं सोनं करतील आणि सोनं स्वतःसाठी नाही करणार तर जनतेसाठी करतील, हे आम्हाला 100% माहिती आहे.
साहेबांची एकंदरीत सगळी कामं बघता, त्यांनी कॉलेज उभारलेलं असो किंवा त्यांनी व्यावसायिकदृष्ट्या त्यांच्या स्वतःच्या कंपन्या उभारलेल्या असो, त्यांचं एकही काम आज पोकळ नाही किंवा भोंगळं काम नाही आहे. ते काम करणार आणि काम ते आमदारकी ही संधी घेऊन त्या संधीचं सोनं करणार, इथल्या तरुणांना न्याय देणार, इथल्या शेतकऱ्याला न्याय देणार, इथल्या बेरोजगारांना न्याय देणार आणि येणाऱ्या निधीला न्याय देणार, विचारधारेला न्याय देणार, तत्वाला न्याय देणार. म्हणून एकनिष्ठ एकनिष्ठ एकनाथ हेच सांगू इच्छितो.
का जाधवना संधी?
जाधव साहेब म्हणजे एकदम नीटनेटकेपणाने काम करतात, कुठलाही भ्रष्टाचार नाही आणि वरतून जरी पक्षाने काही निधी दिला असेल आमदारांना, त्यांनी आमदारासोबत कुठलीही सेटलमेंट करून कुठलाही एक रुपया खाल्ला नाही आणि त्यांनी फक्त काही गोष्टी विकासाच्याच केल्या. आमदारांनी खाल्ला असेल किंवा दिनेश परदेशी ते नगराध्यक्ष असताना खाल्ला असेल तो त्यांचा विषय.
दादा, खरं तर मनोज जरांगे पाटलांचा विषय तू अगदी आक्रमकपणे मांडलेला आहे, म्हणून मी तुझ्याकडे पुन्हा आलेलो आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यावर वारंवार आरोप होतो किंवा त्यांचं वक्तव्य देखील कायम आपल्याला पाहायला मिळतात की भाजप विरोधी असतात, पाडायचं ते यांना पाडायचं, फडणवीसांना विरोध असतो. हा विरोधच भाजपला का?
पहिली गोष्ट म्हणजे ही जी विचारधारा आहे, हे जे लोक विचार करताना हे सरळ सरळ चुकीचे आहे. यांनी आतापर्यंत मनोज जरांगे पाटलाची एका पण सभेला हजर राहिलेली नसन किंवा त्यांची त्या ठिकाणी त्यांनी पत्रकार परिषद ऐकलेली नसन. ज्यावेळेस उमेदवार द्यायचा बैठक बनली होती त्या दिवशी जरांगे पाटलांना सांगेले की त्यांनी त्या ठिकाणची त्या दिवशीची पत्रकार परिषद ऐकावी की मला हा विजय माझा विरोध हा भाजपला नाही. भाजपमध्ये असणारे बरेचसे असे नेते त्यांनी भाजप सोडून नंतर जरांगे पाटलाकडे आलेले आणि त्यांनी सांगितले की आतापर्यंत आम्ही भाजपाला खूप मोठं योगदान दिलं, पण मराठा आरक्षणात भाजपाची काही भूमिका नसल्यामुळे आम्ही ते सोडू राहिलो. पण याच्यात भाजपाचा काही विषय नाही, त्यांनी फक्त एका जणावर टीका केलेली आहे आणि मुळात तो माणूस तसा आहे. जर इथं तुम्हाला मराठा समाजाच्या उपोषणामध्ये सहभागी होता येत नसन, मराठा समाजाच्या लेकरा बाळाच्या त्या ठिकाणी भवितव्याची काळजी नसन, तर तुम्ही त्याला विरोध करणार जे उपोषण आहे तिथं तुम्ही वाणी पाजायला जाऊ राहिले, पण मराठा समाजाच्या उपोषणात भाग का नाही घेऊ राहिले? हा पण महत्वाचा मुद्दा आहे.
एकनाथ जाधवांचा खरं या ठिकाणी विषय निघालेला होता. एकनाथ जाधव सध्या अपक्ष आहेत. एकनाथ जाधवांनी आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांच्याकडे जाऊन विनंती देखील केली होती, मला उमेदवारी द्यावी. वाटतं त्यांना उमेदवारी त्यांनी दिली पाहिजे होती किंवा पाठिंबा दिला पाहिजे होता म्हणून?
खरं पाहायला गेलं तर एकनाथ जाधव साहेबांना ही जी उमेदवारी ती नक्कीच मिळाली पाहिजे होती आणि हे मिळाली पाहिजे होती. मी स्वतः नाही तर समाजात गरजवंत मराठा जे पण आहे आणि सामान्य माणसं आहे त्यांची इच्छा होती, वैयक्तिक माझी इच्छा नसून. कारण का तर हे जे लोक म्हणतात ना विकास करीत नाही, विकास करीत नाही, सत्तेत असल्याशिवाय माणूस कोणताच विकास करीत नाही आणि सत्तेत नसताना बी त्यांना जो विकास केला ना त्यांना कोणी वळू शकत नाही. जे म्हणते ना त्यांनी समोर समोर बोलून दाखवा, असा विषय राहतो.
एकनाथ जाधव जर आमदार झालेच तर मराठा आरक्षणाचा मुद्दा ते विधानसभेत मांडतील असं वाटतं तुम्हाला?
कारण ते आमच्या हक्काचे आहे. आम्ही जर म्हणलो भाऊ तुम्ही आज बी मराठा आरक्षणासाठी इथं उपस्थित राहा आंदोलनात, ते तिथं उपस्थित राहणार. त्यांना म्हणलं आज आपल्याला उपोषण आहे, ते तिथं उपोषणात राहणार. पण माझ्या माहितीस्तव आतापर्यंत जे पण सत्तेत राहून गेले ते मराठा समाज आंदोलनामध्ये सहभागी झालेले नाही. उलट त्यांच्या मराठा आंदोलकावर गुन्हे दाखल केले. तशा पद्धतीचं भाऊचं काही नसणार. नक्कीच भाऊ जर निवडून आले तर त्याचा फायदा होणार आहे. पण आपल्याला समाज काय आता तो लोकांचे जे मत आहे लोक दाखवून देणार आहे का नेमकं लोकांना काय करायचं आहे, लोकांना हे भुरटे राजकारणी लागणार आहे का समाजाचा माणूस लागणार आहे, हे लोकांना ठरवायचं आहे. या व्यतिरिक्त माझी एक महत्त्वाची असं सांगणार येईल, तुम्ही आमच्यापर्यंत आले, एक गरजवंत मराठा आणि समाज शेतकऱ्याचा मुलगा आहे मी. खरं विकास म्हणजे शेतकऱ्यांचा विकास झाला आणि शेतकऱ्यांच्या पोराचा विकास झाला तर देशाचा विकास होणार आहे. म्हणून तुम्ही हे माझे जे बोलणं आहे नक्कीच तुम्ही वैजापूरच्या तालुक्यातील जलसामान्यापर्यंत पोहोचवाल आम्हाला, अशी मी तुमच्याकडून विनंती करतो. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असं आहे, आता मी सर्व समाजाला हात जोडून विनंती करतो की त्यांनी आतापर्यंत ज्यांनी मुंडके पिरगळवले तुमचे, तुम्ही त्यांच्यासोबत नक्कीच राहा, त्यांचं खा प्या, कारण त्यांना जो पैसा करेल तो तुमचे मुंडके पिरगळून करेल, तुम्ही नक्कीच तो पैसा घ्या. पण ज्या वेळेस बटन दाबायची वेळ येईल त्यावेळेस मराठा समाजाने दिलेले बलिदान, त्या भावांनी घेतलेल्या फाशा आणि त्यांच्या आईच्या रक्ताशी तडजोड करू नका, देवदेश धर्माशी तडजोड करू नका, एवढं सांगू इच्छितो. कोणासोबत बी फिरा, पण एक नक्कीच चांगल्या माणसाला निवडून द्या.
खूप खूप धन्यवाद. आपण जर पाहिलं तर एकनाथ जाधव यांनी अपक्षाचा या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. मात्र अनेक महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी मांडले जात आहेत. निवडणुकीच्या अगोदर आपण जर पाहिलं तर एकनाथ जाधव यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे देखील उमेदवारी मिळावी अशी मागणी केलेली होती. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार देणार नसल्याचं या ठिकाणी स्पष्ट केलं आहे. विविध या ठिकाणी आपण जर पाहिलं तर प्रतिक्रिया या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाल्या आहेत. सर्वांचं खूप खूप धन्यवाद. या विशेष रिपोर्टमध्ये आपण इथंच थांबतोय. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.